नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशातल्या महत्त्वाच्या घडामोडीकडे लक्ष देऊया. आज आपण चिराग पासवान, जे त्यांचे 5 खासदार आहेत आणि त्याच्याच पाठीमागे BJP लागलेली आहे. आज सध्याच्या स्थितीत पासवानची पार्टी ही NDAचा एक घटक आहे आणि BJPला अत्यंत असह्य झालेलं आहे की कोणतेही कामं करता येत नाही आहे, कारण त्यांचे NDAचे पार्टनर त्यांना अडचण निर्माण करत आहेत. अशा ठिकाणी त्यांचा असा विचार आहे BJPचा की ते जे पक्ष आहेत, छोटे छोटे पक्ष आहेत, त्यांनाच आपण संपवावं आणि BJPमध्ये विलीन करावं, याच्यासाठी ते प्रयत्नशील आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की उद्धवची शिवसेना त्यांनी तोडली, शरद पवारांचा तोडली, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तेच धंदे केले. त्याच्यामुळे त्यांची क्रेडिबिलिटी अत्यंत वाईट झालेली आहे. आज नवीन पटनायकची पार्टी ती पूर्णच्या पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे BJPनी मित्रांसोबत मित्रासारखं न वागता ती एकदम काहीतरी लाभ घ्यावा आणि आपल्याला यूज अँड थ्रोवालं काम तिथे सुरू आहे. त्याच्यामुळे चिराग पासवान अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत आणि शक्य झालं तर ते बहुधा सर्व लोकांना घेऊन कुठल्या तरी मोठ्या पार्टीसोबत जॉईन होतील आणि असं जर झालं तर निश्चितच NDAचं घट होईल. आणि NDAनी जर आता BJP जर सुधारली नाही याच्यात, कारण नितीश कुमार यांना ऑलरेडी त्यांनी अनेकदा वॉर्निंग दिलेली आहे आणि इलेक्शनच्या आधीच त्यांनी त्यांच्यासोबत आलेले आहे. अत्यंत प्रेशरमध्ये सर्व लोक असताना ही घटना घडत आहे. त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी होताना दिसत आहेत आपल्याला. आज नेहमीप्रमाणे आज आपण एक बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी बातमी घेऊ. तुम्हा सर्व लोकांना मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की शुक्राचार्य आणि शिलाचार्य या दोन वरिष्ठ भंतेमध्ये थोडंसं वादावादी निर्माण होत असते आणि झाल्यावर तिथे सिद्धार्थ गौतम येतात आणि ते पाहतात, दोघांनाही समजावतात आणि त्याच्यानंतर ते तिथून निघून जातात विहारातनं. आणि ज्यावेळेस ते नसतात आणि ह्या दोघांनाही बाहेर काढण्यात येते, अशा वेळेस नंतर सिद्धार्थ गौतम पुन्हा आपल्या कुटीत येतात आणि आल्यानंतर तिथे प्रसन्नता येतो. सर्व लोक भंते तिथे गोळा होतात, तिथे सर्व लोक त्यांचा उपदेश घेतात आणि सांगतात की आता ह्या दोघांना काय करायचं, आपण त्यांना बरखास्त करावं का, की आपल्या याच्यातनं काढावं का त्यांना आपल्या याच्यातून संघातून. तर सिद्धार्थ म्हणतात नाही, ते असं बिलकुल करू नका, त्यांना पुन्हा येऊ द्या सन्मानाने, जर त्यांची चूक झाली असेल तर ते तिथे त्यांना सांगा म्हणतील. आणि दोघंही शुक्राचार्य आणि शिलाचार्य दोघेही येतात, माफी मागतात की आम्ही आमच्याकडनं खूप मोठी चूक झालेली आहे, अहंकार आमचा इतका वाढला होता की त्याच्यामुळे ही चूक घडलेली आहे. दोघंही माफी मागतात. म्हणजे सांगायचा मॅसेज एवढाच होता की सिद्धार्थ गौतम ज्यावेळेस तुमच्या इथे कुठे वाद होत असेल तर त्यावेळेस सर्वात चांगला उपाय म्हणजे त्या तिथून निघून जाणे काही वेळासाठी आणि जोपर्यंत मॅटर शांत होत नाही तोपर्यंत त्यांची वाट बघायची.
हे सर्वांना घरोघरी जर आपण गेलं तर निश्चितच आपल्या घरातले छोटे मोठे भांडणं हे निपटून जातील. काही लोक जे भांडणासाठी कारणीभूत असतील तर त्या लोकांना थोडंसं वेगळे करणे हाच एक सर्वात मोठा मार्ग आहे. आणि स्वतःला इंट्रोस्पेक्ट करणं, स्वतःचं परीक्षण करणं हे या बुद्धाच्या सिरियलमधनं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि खऱ्या अर्थानं तेव्हाच आपल्या याच्यामधले जे भांडण तंटे आहेत ते निपटतील. याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बघूया बुद्ध या सिरियलमधनं.
शाक्य मुनि को कौशाम्बी का आश्रम छोड़े बहुत अधिक समय हो चुका है। न जाने कहाँ होंगे, किस हाल में होंगे।
समझता हूं तुम्हारे मन का दर्द आनंद। दो बार कौशाम्बी के शीलाचार्य और सूत्राचार्य अपने नेत्रों में अश्रु भर बुद्ध को खोजते हुए आए हैं।
बुद्ध जैसी निधि के योग्य ना थे, आपस में प्रेम से रह ना सके और इतने छोटे मनमुटाव को इतना भीषण रूप दे दिया।
बुद्ध ने तो स्वयं ही कहा है, चाहे जितने सूत्रों का अध्ययन कर लो, चाहे जितने सूत्र कंठस्थ कर लो, जब तक वो तुम्हारा कर्म नहीं बन सकते तब तक कोई लाभ नहीं होगा, कोई लाभ नहीं होगा।
सबको मार्ग का पता है, पर सब मार्ग पर चल नहीं पाते।
आप कहाँ चले गए थे? हम आपके लिए चिंतित थे।
आनंद, कभी कभी एकांत में भी रहना चाहिए, ज्ञान मिलता है।
शाक्य मुनि, जब फूल खिलता है तो उसकी सुगंध दसों दिशाओं में फैल जाती है। सूत्र आचार्य और शील आचार्य भी आपकी सुगंध पा यहाँ दौड़ दौड़ चले आए, आपसे क्षमा मांगना चाहते हैं। उन दोनों के बीच समाधान हो गया है। यदि आप अनुमति दें तो ही हम उन्हें आश्रम में आने देंगे।
मोगलाना, आप उन्हें वापस भेज दीजिए। उन्होंने बुद्ध का अपमान किया है।
आनंद, ध्यान रहे, अपमान का भाव कभी मन में ना उठे।
शाक्य मुनि, प्रश्न ये नहीं कि उन्होंने आपका अपमान किया, प्रश्न ये है क्या वो धर्म के मार्ग पर चल रहे हैं या नहीं।
सही कहा। सरीपुत्र सार की बात समझ गए। यदि किसी के मन में ग्लानि का भाव उठा तो भूल मानना भूल सुधारने के लिए उठाया गया पहला पग।
वो विनयशील हो, एक भिक्षु के समान सबके समक्ष क्षमा मांगने के लिए तैयार है।
शाक्य मुनि, केवल एक कृपा करें, इस छोटे से विवाद ने पूरे संघ में बहुत विष फैला दिया है। बस अब ऐसा दोबारा ना हो।
उनका स्वागत करो, उनके भोजन और रहने की व्यवस्था करो। एकांतवास में मैं अनिरुद्ध के साथ एक माह तक रहा। वो और उसके साथी भिक्षु प्रेम और सद्भाव के उदाहरण हैं। आने वाला समय और भी विकट होगा। मैं काल के बहुत आगे उस समय में देख रहा हूं जहां पिता पुत्र में विरोध होगा, भाई भाई का शत्रु होगा, पति और पत्नी के बीच संघर्ष होगा, घर घर में आग लगेगी और उसकी ज्वाला राज्य में फैलती जाएगी। मनुष्य और मनुष्य में जाति पाति, धर्म भाषा को लेकर भीषण संग्राम होगा। मूल में विवाद तो यही होगा कि मनुष्य में इतनी जागरूकता है कि वो दूसरे मनुष्य के साथ रह सकता है। कैसे मनुष्य और मनुष्य के अंतर को समाप्त कर वो प्रेम से रह सकता है। और इसका पहला उदाहरण हम यहीं सृजित करेंगे। उस युग में इस पृथ्वी की रक्षा हमारे ये सिद्धांत करेंगे। सूत्राचार्य और शीलाचार्य के समाधान की बात सुन मुझे अति प्रसन्नता हुई। सूत्राचार्य ने क्षमा मांग शांति का मार्ग चुना, इससे सबका हित संभव हुआ।
अब ऐसा संघ में विवाद ना हो, उसके लिए कुछ नियम बनाए गए हैं। इन नियमों को सप्ताधिकरण संहिता कहेंगे। इन 7 चरणों का ज्ञान आनंद आप सबको देंगे। ये भी ध्यान रहे, संदेह सबसे विकृत रोग है। ये लोगों को बांटता है। ये एक ऐसा विष है जो मैत्री को तोड़ता है। एक ऐसा कांटा है जो सदा चुभता है। और ये भी ना भूलें, हम जो सोचते हैं वही बन जाते हैं।
शीलाचार्य ने सत्य कहा, मैं ही अहंकारी हो गया था।
सूत्राचार्य, आपका कहना भी सत्य था। मेरे मन में आपके लिए बहुत ईर्ष्या थी। मैं इस पाप का बराबर का भागीदार हूं।
आपने हमें करुणा दी है,
अब हमें क्षमा दीजिए,
हमें आशीर्वाद।
हमें आशीर्वाद दें।
मेरे पास केवल मार्ग है, यदि आप उस पर चलो तो ये मार्ग तुम्हारा है।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेऊया. 24 ऑगस्ट 2024. नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेसमध्ये आघाडी. जम्मू अँड काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अलायन्स झालेला आहे आणि नॅशनल कॉन्फरन्स आणि सर्वच्या सर्व लोकांनी मिळून तिथे एक नवीन गट स्थापन करण्याच्या विचारात तिथे आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच काँग्रेसचं बळ तिथे वाढेल नॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये आणि निश्चितच सर्व मुस्लिम्स आणि बाकीचे लोक. मागच्या वेळेस तुम्हाला माहिती असेल की लोकसभेच्या ह्याच्यात काँग्रेसने BJPने मात्र एकही तिथे खासदार उभा केलेला नव्हता, कारण त्यांना भीती होती. अनेक लोकांना त्यांनी तिथले नक्षलाईट लोक असो की त्यांनी त्यांच्या भीतीपायी त्यांनी उभे राहिलेले नव्हते. यावेळेस निश्चितच नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसमधलं अलायन्स हे त्याला बाजी मारेल अशा पद्धतीची बातमी आहे. 14 भारतीयांना घेऊन नेपाळला जाणारी एक बस नदीत कोसळली. सर्वच्या सर्व घटना काठमांडूची बातमी आहे आणि हे सर्वच्या सर्व महाराष्ट्राचे लोक होते, आपल्या सांगलीच्या आपल्या इथे नांदेडच्या जवळचे आणि तिथली ही घटना आहे. फार अत्यंत दुर्दैवी घटना असल्यामुळे त्याला आम्ही पान एकवर घेतले. बदलापूरच्या शाळेच्या विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. तुम्हाला माहिती आहे की काही अल्पवयीन मुलींवरती रेप झाला, त्याच्या संदर्भात सर्व संपूर्ण लोक तिथे रस्त्यावरती आले आणि रस्त्यावर आल्याच्या नंतर त्यांना सर्व लोकांवरती तिथे जे गुन्हेगार होते त्यांच्यावरती पॉस्कोच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले. 24 ऑक्टोबरला बंद बेकायदेशीर मुंबई उच्च न्यायालयाचा ऑब्झर्वेशन आहे. त्याच्यामुळे आज जे बंद होतं उद्धव ठाकरे यांनी केलेलं त्याला मात्र काही वेळासाठी स्थगिती झाली. फडणवीसांनी हेरगिरी मनोज जरांगेचा आरोप आहे, कारण मनोज जरांगे नवीनच आता उपस्थित हे झालेले आहे, उगवलेले मराठा प्रोटेक्टर आहेत, मराठ्याचं आरक्षणाच्या फॉर्ममध्ये आहेत. त्याच्यासाठी आज त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे फडणवीस हे माझी हेरगिरी करत असतात. युद्ध संपवण्याचा प्रयत्नाला मोठा धक्का, 6 अपहर्ता चे मृत्यू झाले आहे. जेरुसलेम इथली ही बातमी आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये इराण मोठं इस्रायलवरती बॉम्ब वर्षाव करतायत आणि अशा ठिकाणी युद्धविराम करावं म्हणून सर्व लोकांनी संमती दाखवलेली आहे, परंतु तरी होत नाही आहे. डॉक्टराच्या सुरक्षतेसाठी तातडीने पावले उचला. तुम्हाला माहिती आहे कलकत्ताची जी घटना झालेली आहे की एका डॉक्टर मुलीवरती रेप आणि मग मर्डर अशा पद्धतीने काही लोकांना त्यांनी गुन्हे हे केलेले आहेत, त्यांनी पकडलं, परंतु त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की त्यांना प्रोटेक्शनच्या अंतर्गत त्यांनी डॉक्टरांना पुन्हा रुजू करा. युक्रेनचे ते क्षेपणास्त्र भारतीय फायटर जेटमधील घातक बनले. जे जे आपण जे आणलेले ते युक्रेनमधनं या इंडियात जे काही हे होते सॅटेलाईट आहे क्षेपणास्त्र, हां, तर त्याला ते जास्त आपल्याला ते तोटादायक ठरण्याचं आज वृत्त आहे. करदात्यांना धम्माचा पैसा फुकट वाटायचा अधिकार सरकारला कोणी दिला? तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आता ज्या पद्धतीने वेगवेगळ्या लाडली बहीण, लाडली भाऊ अशा वेगवेगळ्या योजना आहेत आणि जेवढ्या जेवढ्या लोकांनी पैसे दिलेले आणि लोकांना मोफत काही ना काही काही करत नसताना सर्व महिलांना द्या, वाटा, म्हणजे हा काय प्रकार आहे? तिजोरी लुटण्याचा प्रकार असल्यासारखा आहे. फक्त त्यांचं एकच टार्गेट आहे की इलेक्शन लढावं. परवाच्या याच्यामध्ये जस्टिस गवई यांनी सांगितलं की माझं लक्ष आहे, पण अजूनपर्यंत तुम्ही लोकांचे जे तुमच्यावरती पैसे ज्याचे घेतलेले आहेत, म्हणजे जसं लँड ॲक्वायझिशनचे ऑर्डर्स होऊनही तुम्ही पैसे अजूनपर्यंत दिलेले नाही, त्याच्यावरती ते बोलत होते. त्यांनी सांगितलं की तुम्हाला लोकांना वाटायला पैसा आहे, परंतु ज्याचे पैसे, ज्याची जागा गेली त्यांना पैसे कोण देईल? अशा पद्धतीचं हे महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत वाईट आहे. त्याच्या शेजारी चला आमचा बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आता हा एकमेव पेपर उरलेला आहे, तुम्हा सर्व लोकांचा आवाज आहे आणि त्याला आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही सर्व लोकांनी निश्चितच सहकार्य करावं आणि कुठल्या ना कुठल्या रूपानं याला मदत करावी. आज पान 4वरती बघूया. महाज्योतीच्या योजनाचा QR code स्कॅनरने गाठला 16 लाखाचा टप्पा. म्हणजे अनेक लोकांना जे लाभार्थी आहेत त्यांना QR कोडच्या मार्फत सर्वच्या सर्व भराभर बराबर त्याला हे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जेवढे लाभार्थी होते त्याच्यात 60 लाखापर्यंतच्या लाभार्थ्यांना त्याची मदत होणार. शेतकऱ्यांना बदनाम करण्याचा आणि दुप्पट सबसिडी देण्याचा धंदा, शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांचं माफी करायला पाहिजे होतं ते मात्र न करता लोकांना फुकट लोकांना पैसे वाटायचे आणि अशा पद्धतीचं राजकारण आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सबसिडी जी आहे ते गव्हर्नमेंटकडनं लाटायची, याचा असा हा प्रकार असल्याचं बोलल्या जाते. मूल येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, ग्रामगीता परीक्षेच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण, मूल इथली बातमी आहे. समकालीन महाराष्ट्र वास्तव्य दशा व दिशा यावर आज मोर्चा. आरक्षणातील उपवर्गीकरणाचा निर्णय परत घ्यावा. BRSP तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की बहुजन सौरभची ती काही हे नाही आहे, लाईन नाही आहे, तरी आम्ही सर्वांना छापायला पाहिजे, कारण सर्वांचे मतं लोकांना कळले पाहिजे. आमचं काय पेपर म्हणजे आम्ही आमचेच मतं लोकांवरती लादण्याचा प्रकार नको. त्याच्यामुळे सर्वांनी जे जे काय असेल, इव्हन विरोधात असेल, फॉर असेल, ते आमचं काम आहे. महावितरण कर्मचाऱ्यांना मारहाण आणि शिवीगाळ करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. नागपूरची घटना आहे. नंदी पाणी पितो या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनचं लोकांचं हे आहे. वर्धेची बातमी आहे. अनेक लोक म्हणतात की नदीच पाणी पिते, असं कसं नदी काही पाणी पिले, उन्हाळा आला की पाणी आटणारच आहे. याच्यावरती अशा ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन मोठ्या प्रमाणात कार्य करत असताना दिसत आहे. राष्ट्राची उन्नती साध्य करण्याचे ध्येय विद्यार्थ्यांनी ठेवावे, बंडू खारकर यांचं म्हणणं. चंद्रपूरची बातमी आहे. अनुसूचित जाती व जनजातीसाठी क्रिमीलेयर असंविधानिक, ॲडव्होकेट डॉक्टर KS Chavan. आता सर्वच लोक उठलेले आहेत आणि ते सर्वांना असं वाटतं की बाबा आम्ही जे बोलतो आम्ही एक ऑथॉरिटी आहोत. मला माहीत नाही कोण किती ऑथॉरिटी आहे. आज पान 2 वरती बघूया. आजचा अग्रलेख, बहुजनांनो जागे व्हा. ज्या पद्धतीने ह्या सरकार आणि हे जे back door entries, lateral entry म्हणतात, अशा पद्धतीचं जे आहे आणि सर्व असंविधानिक कामं या सरकारने मागच्या 10 वर्षात केलेले आहे, त्याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांना आता जागृत होण्याची गरज आहे. धडाडीचे पत्रकार बबन वाळके कालवश झाले. आमच्या बहुजन सौरभशी त्यांचा डायरेक्ट संबंध होता. जयंत नरांजे यांचं मोठा एक लेख आहे. हिडनबर्ग अहवालातील शेअर बाजारावरची छाया, त्यांनी सांगितलं की इथे मोठमोठ्या प्रकारात काय काय घडते आहे आणि त्याच्यामुळे शेअर बाजारामध्ये मोठ्या पद्धतीची गिरावट होताना हा लेख भूपेंद्र गणवीर यांचा अत्यंत महत्त्वाचा आहे. आरक्षण सर्वोच्च न्यायालय निर्णय, काँग्रेस भाजपा समान विचारधारा. आता याच्यावरती लक्ष्मण बोरकरांनी जे लिहिलेलं आहे, आम्ही थोडासा आक्षेप घेतलेला आहे की अशा पद्धतीचं व्यक्तिगत लेवलवरती लिखाण करू नये. आणि मी आमच्या संध्या मॅडम जिथे निवासी संपादिका आहे त्यांनाही सांगितलेलं आहे की अशा पद्धतीच्या घटना होऊ नये आणि याच्यानंतरच व्यक्तिगत लेवलला जर कोणी टीका करत असतील तर ते टाळलं पाहिजे. आम्ही याच्यानंतर अशा याला प्रोत्साहन देत नाही, कारण व्यक्तिशः द्वेष या पेपरमध्ये देण्यासाठी आम्ही नाही बसलो.
कोणी एका दुसऱ्याच्या विरोधामध्ये जर चिमटे घेत असेल तर त्याच्यासाठी आमचं पत्रक नाही आहे. आणि त्याच्याच खाली विवाह त्यांचा अंबानीच्या विवाहाच्या संदर्भात तुम्हाला सर्व पूर्ण भारत जगाला माहिती आहे. याच्यावरती एक चांगलासा लेख ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या विषयाशी त्याचा संबंध आहे. आज पान 3वरती लाडक्या भावाची लाडकी बहीण योजना इलेक्शन 2 महिन्यावरती टेपलेलं आहे. त्याच्यामुळे आता खैरात वाटा, लोकांना अट्रॅक्ट करा आणि वोट बँक त्याच्यात तयार करा आणि 2 महिन्याच्या नंतर त्यांना टाटा फिश करा, अशा पद्धतीची बातमी. मागणी नागपूरच्या चारही पोलिसांचे निलंबन रद्द करावे. एका मोठ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आनंदोत्सव एक करताना डान्स केला, याच्या संदर्भात तिथे त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. हे व्हायला नको अशा पद्धतीचं ती बातमी होती. त्याच्यासाठी पुरुषोत्तम खेळकर यांचा हा लेख, जात वास्तव्य विस्तवाने न जळणारे, याच्यावरती जीवन गावंडे यांचा एक लेख, जातीची तीव्रता ही किती भयानक असते याच्यावरती हा लेख आहे आणि त्याच्यावरती अत्यंत वाचनीय आहे. त्याच्यानंतर आज आरक्षण विद्यार्थ्यांची कृतज्ञता आणि त्याचे परिणाम याच्यावरती आमचा एक लेख भीमराव परघरमोल यांनी ते दिलेलं आहे. त्यांनी पुन्हा पुन्हा त्या दिवशीच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी विरोध केलेला आहे. ठीक आहे, आम्ही छापणार सर्वांना, सर्वांचे मतं एका दुसऱ्याला जाणून घेण्याचे सर्व अधिकार असल्यामुळे हे सर्व होईल. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचे चारी पानाचा आज उल्लेख हे केलेला आहे, आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना त्याला फॉरवर्ड करा, लाईक करा, जेणेकरून त्याचे वर्गणीदार जास्तीत जास्त होणं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरज आहे. आणि पुन्हा एक वेगळी अपील, ती म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या ज्या लोकांना पाहिजे असतील आणि हा पेपर बहुजन सौरभ आणि त्याच्यात जर एखादा ॲडिशनल पेपर जर तुम्हाला पाहिजे असेल, तुमचा एक पूर्णच्या पूर्ण एक पेज, तर मला तुम्ही त्यांना फोन करा. मी सर्व धुळे, जळगाव, तिथे नाशिक ह्या पूर्ण पूर्ण वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये दैनिक बहुजन सौरभसाठी एक स्पेशल अंक तुमचा काढू, त्याची आम्ही अरेंजमेंट करू. PDFच्या मार्फत तिथल्या प्रेसला आम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व काही आम्ही तयार करून देऊ. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.